गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागते. श्री गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना सुद्धा आपल्याला कडक नियम पाळावे लागतात. आपण जर मनोभावे नियम पाळून पारायण केले तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. श्रीगुरु दत्तांची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायणाआधीच काही गोष्टी ठरवून मगच पारायणाला सुरुवात केली पाहिजे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. श्री गुरुचरित्र पारायण 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसांचे करता येते. आपल्या इच्छेनुसार आपण हे पारायण किती दिवसांचे करावे हे ठरवावे. दररोज किती अध्याय वाचायचे हे आपल्याला किती दिवसांचे पारायण करायचे आहे यावर अवलंबून असते. 3 दिवसांच्या पारायणात दररोज 18 अध्याय, 7 दिवसामध्ये दररोज 7.57 अध्याय आणि 11 दिवसामध्ये दररोज 4.82 अध्याय वाचायचे असतात. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची? गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. पूजेची तयारी. सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. पूजेसाठी लागणारे साहित्य: स्वच्छ कपडे, पाट किंवा चौरंग, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, दिवा, शुद्ध तूप, हळद, कुंकू, अक्षता, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी, कलश, तांबे, शंख आणि घंटा, आसन, नैवेद्य, दीप, अगरबत्ती, आरतीसाठी ताट, दानधर्म साहित्य, धान्य, वस्त्र, दक्षिणा इत्यादी. आता सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यावे. त्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करा. हळद, कुंकू आणि अक्षता वाहून फुले अर्पण करा. आपल्या पहिल्या 3 बोटांनी भस्म आपल्या कपाळाला, छातीला लावावा. कलश स्थापना. शुद्ध जलाने भरलेला तांब्या घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षता आणि फूल टाकावीत. एक सुपारी टाकावी आणि त्यावर विड्याची 5 पाने ठेवावीत. गणपती बाप्पांच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलश स्थापित करावा. कलशावर खालून वर कुंकूने रेषा काढाव्यात आणि त्याची पूजा करावी. 5. दत्तगुरु पूजन. स्वामी समर्थ महाराजांचे पूजन. आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती जर नसेल तर सुपारी ठेवावी. तांब्याच्या देवपूजेच्या प्लेटमध्ये थोड्याशा अक्षता घेऊन मूर्ती ठेवावी. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घालावे. त्यानंतर पुरुषसुक्ताचा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुले, भस्म अर्पण करावा.
गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी करावी? गुरुचरित्र पूजा मांडणी करताना शांततेने आणि व्यवस्थित लक्ष देऊन करावी, कारण पूजा विधीमध्ये काही कमी राहिल्यास पूजा संपन्न होत नाही. देवघरातील शंख आणि घंटा घ्यावा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करावी. शंखाला गंध लावावा आणि घंटेला गंधाक्षता आणि फुले वाहावी. कलश ज्या ठिकाणी स्थापन केले आहे त्याच्या समोर जोड पानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवावा. पूजा सुरू असताना मनातल्या मनात गुरु दत्तात्रयांचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जपण्यास सुरुवात करावी. स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो आणि गुरु दत्तात्रयांचा फोटो यांची पंचोपचार पूजा करावी. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, गंधाक्षता, फुले वाहून भस्म आणि फुलांचे हार घालावे. जो फोटो तुमच्याकडे असेल त्या फोटोची पूजा करावी. सगळेच फोटो ठेवणे गरजेचे नाही किंवा तुम्ही ज्या देवाच्या नावाने गुरुचरित्र पारायण करत आहात त्या देवाचा फोटो ठेवावा. आपल्यासाठी आणि दत्त महाराजांसाठी आसन ठेवावे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वाचन श्रवण करतात अशी दत्तभक्तांची भावना आहे. चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवावा. गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन आहे. रोज पोथी वाचन करताना या आसनावरच ठेवून वाचन करावी. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवावे, त्यावर थोडी अक्षता आणि गुरुचरित्राची पोथी ठेवावी. पोथीची पंचोपचार पूजा करावी म्हणजे हळद, कुंकू, अक्षता, नंदाक्षता आणि फुले वाहून सरस्वती नमहा मंत्र जपावा. रोज वाचन सुरू करण्यापूर्वी पोथीची पूजा करावी आणि मगच वाचन करावे. पोथी उचलून हातात घेऊ नये, आसनावरच ठेवून तिचे वाचन करावे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रात झाकून ठेवावी किंवा तशीच उघडी देखील ठेवू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करावा आणि तो पारायणाच्या काळात विझू देऊ नये. चुकून वाऱ्याने किंवा अनावधानाने दिवा विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून पुन्हा दिवा प्रज्वलित करावा. पोथीचे पूजन आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांच्या मंत्राचा एक माळ जप करावा. गायत्री मंत्र जपून वाचनाला सुरुवात करावी. जर तुम्ही 7 दिवसाचे पारायण करत असाल तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी दत्त जयंती 44 ते 53 अध्याय वाचावेत. रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा आरती करावी. आता पाहूया गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी आणि उद्यापनानंतर काय करावे. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करताना या गोष्टी लक्षात ठेवा.
दत्त जयंतीचा उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी संपूर्ण अध्याय वाचावेत. लक्षात ठेवा की हा शेवटचा दिवस उपवासाचा आहे. उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे चांगले असते. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले वाहावीत. पूजा साहित्याची पूजा करावी, पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. एकूण 5 नैवेद्य तयार करावेत. 1. दत्त महाराजांसाठी. 2. स्वामी समर्थ महाराजांसाठी. 3. आपल्या कुलदेवतेसाठी. 4. गुरुचरित्राच्या पोथीसाठी. 5. गायीसाठी. पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा नैवेद्य गायीला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून द्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका पाहुणे जोडप्याला किंवा किमान एका सव्वाशेर पिठाची भाकरी दान करा. दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकामा हात पाठवू नका. उद्यापनानंतर पूजा साहित्य जसे आहे तसे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षता आणि फुले वाहा आणि पूजा हलवा. पूजा साहित्याचे विसर्जन. कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याची पाने पाण्यात विसर्जित करा. श्री स्वामी समर्थ, ओम राम चिरंजीवी नमहा, दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्रनाम मंत्र जपा. आता पाहूया स्वामी भक्तांना पडलेले काही प्रश्न. 1. पारायण किती दिवसांचे करावे? श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही 3, 7 किंवा 11 दिवसांचे करू शकता. शक्यतो 7 दिवसांचे करणे अतिशय चांगले. 2. श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे? पारायण करण्यासाठी सकाळची 4 नंतरची वेळ अतिशय चांगली आहे. परंतु काही कारणास्तव तुम्हाला सकाळी जमत नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करू नका. ही वेळ दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. मनात फक्त श्रद्धा आणि भाव हवा, बाकी कोणत्याही वेळी केले तरी त्याचे फळ मिळतेच. 3. श्री गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी नैवेद्याला काय बनवावे? नैवेद्यासाठी तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवू शकता, जसे की पुरणपोळी किंवा इतर कोणताही. त्यासोबतच घेवड्याची भाजी आवर्जून करावी. ही भाजी दत्तगुरूंना खूप आवडते. तसेच प्रत्येक पदार्थांमध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवू शकता. 4. श्री गुरुचरित्र पारायण करताना झोप येणे, आळस येणे यावर काय उपाय करावे? कोणतीही गोष्ट मनापासून केली तर कधीच आळस किंवा झोप येत नाही. परंतु जर झोप किंवा आळस येतच असेल तर तुम्ही पहिला उपाय म्हणजे रात्री व्यवस्थित पूर्ण झोप घ्या. यामुळे तुम्हाला पारायणाच्या वेळी झोप येणार नाही. दुसरा म्हणजे सकाळच्या वेळेत पारायण करा. सकाळच्या शांत वेळेमध्ये आणि आपण झोपेतून उठून लगेच फ्रेश झाल्यामुळे झोप येणार नाही. दुपारच्या वेळेस पारायण करताना झोप येऊ शकते, म्हणून दुपारची वेळ तुम्ही टाळू शकता पारायणासाठी.
5. गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणे आवश्यक आहे का? सर्व नियम पाळलेच पाहिजे असं काहीही बंधन नाही. परंतु आपल्याला जर शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचं असेल तर शक्य होईल तेवढे सर्व नियम पाळण्याचा प्रयत्न करावा. काही कारणास्तव एखादा नियम पाळता आला नाही तर चिंता करू नये. मनापासून देवाची क्षमा मागावी आणि श्रद्धेने पारायण करावे. पारायणाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. स्वामी महाराज तुमच्या मनातील इच्छा जरूर पूर्ण करतील. 6. मासिक पाळीनंतर किती दिवसांनी पारायण करायला चालते? मासिक पाळीनंतर 5व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी पूजा करू शकता. हे आपल्या मासिक धर्मावर अवलंबून असते. पिरियड्स जास्त येत असतील तर किमान पूर्ण शुद्धी झाल्यानंतरच पारायण करावे आणि कमी येत असतील तर तुम्ही 5व्या दिवशी केस धुवून पारायण करू शकतात. 7. श्री गुरुचरित्र पारायण कोण करू शकते? श्री गुरुचरित्र पारायण स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.